पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
रोल.
हो.
आताच मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे महाविकास आघाडीकडून. आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब, उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी यांच्यावरती विश्वास ठेवून मी आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. मला एवढंच सगळ्यांना सांगायचं आहे, माझा या इलेक्शनच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी लढा असेल. त्या इलेक्शनमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी दिसून येतील आम्ही कोणत्या कोणत्या मुद्द्यावरती हे इलेक्शन लढू.
आजच्या महत्त्वाच्या क्षणी रणजितदादा तिथं दिसेना.
मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार पक्षात आणि रणजितदादा भारतीय जनता पार्टी आहे, त्यामुळे ते कसे दिसतील, आमच्यावर कसे दिसतील?
भैया, अ, जवळपास तुमच्या उमेदवारीमुळं माढा लोकसभेत चुरस वाढलेली आहे, पण काल त्यांनी अ, तुमच्याच तालुक्यातले एक नेते त्यांना खास विमानानं बोलवलं होतं आणि त्यांचा असा दावा आहे की जर ते त्यांच्याबरोबर गेले तर तुमच्या विजयाचा मार्ग खडतर होईल. त्याबद्दल आपली काय रणनीती असणार आहे?
आम्ही इलेक्शन लढतोय म्हणल्यावर सगळ्या पूर्ण तयारीनेच लढतोय. आता ते चार्टर प्लेन मतदार सुद्धा वाट बघतात आम्हाला कधी घेऊन जातील, आमच्याही समस्या आहेत असं मतदार बोलायला लागले. आम्हालाही न्या दिल्ली, मुंबई, नागपूर, आमचंही ऐका, नुसते नेते मंडळी नेऊन काय करताय असं मतदार म्हणायला लागले.